अहिल्यानगर महानगरपालिका निवडणुकीच्या प्रभाग रचनेत संरक्षण विभागाचा समावेश बेकायदेशीर, मावळा प्रतिष्ठानची हरकत. अहिल्यानगर महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रसिद्ध झालेल्या प्ररूप प्रभाग रचनेत संरक्षण विभाग आणि ahmednagar कॅन्टोन्मेंट बोर्डच्या हद्दीतील भूभागाचा समावेश करण्यात आला असल्याबाबत मावळा प्रतिष्ठानने कडाक्याच्या हरकती नोंदविल्या आहेत. प्रतिष्ठानचे अध्यक्ष निलेश म्हसे पाटील यांनी प्रभाग क्रमांक दोन, तीन, पाच, दहा आणि तेरा या प्रभागातील या भूभागांना महानगरपालिका हद्दीत समाविष्ट करण्याच्या प्रक्रियेला कायदेशीर आधार नसल्याचे सांगत हा समावेश रद्द करून नव्याने प्रभाग रचना जाहीर करण्याची मागणी केली आहे. पंधरा सप्टेंबरपर्यंत हरकती नोंदविण्याची मुदत असल्याने या मुद्द्यावर आणखीन हरकती येण्याची शक्यता आहे. मावळा प्रतिष्ठानने सादर केलेल्या हरकतीनुसार प्रभाग क्रमांक दोन मध्ये निर्मल नगर परिसरातील पोलीस कॉलनीच्या मागील ahmednagar कॅन्टोन्मेंट आणि संरक्षण विभागाचा मोठा भूभाग दाखविला आहे. प्रभाग क्रमांक तीन मध्ये केंद्र सरकारच्या संरक्षण विभागाचे सी क्यू ए व्ही विभागाचे कार्यालय आणि लगतचा परिसर समाविष्ट केला आहे. तर प्रभाग क्रमांक पाच मध्ये नगर मनमाड रोडवरील तारकपूर परिसरातील चर्च, सेंट झेवियर्स विद्यालय, Tholar Pradeep hospital, city care hospital, Sai Asian hospital, जीवन प्राधिकरण कार्यालय, S T stand, Thapar hotel, Singh residency, राज्य कर्मचारी वसाहत, जुने आरटीओ कार्यालय, Krishna enclave, Mahesh theatre, P D W D कार्यालय, आयकर भवन, राधाबाई काळे महाविद्यालय, कराचीवाला नगर, मॉडेल कॉलनी, रामवाडी झोपडपट्टी आणि फलटण चौकाचा परिसर दर्शविला आहे. हा संपूर्ण भाग कॅन्टोन्मेंटच्या अखत्यारीत येतो. प्रभाग क्रमांक दहा मध्ये एस टी कार्यशाळा, Gokulwadi, camp Kaularu, S T colony, Kothala झोपडपट्टी, मंगलगेटचा काही भाग, राज चर्च, ईदगाह मैदान आणि दीपाली थिएटरचा समावेश आहे, जो कॅन्टोन्मेंट हद्दीतील आहे. प्रभाग क्रमांक तेरा मध्ये general post office, booth hospital, C S R D, Ahmednagar महाविद्यालय आणि नवीन आरटीओ कार्यालयाचा भाग समाविष्ट केला आहे, जो देखील संरक्षण विभागाच्या हद्दीत आहे. निलेश म्हसे पाटील यांनी निदर्शनास आणले की हा भूभाग एकोणीसशे अठ्ठावन्न मध्ये ahmednagar कॅन्टोन्मेंट तत्कालीन नगर परिषदेला हस्तांतरित झाल्याचा दावा महानगरपालिकेकडून केला जातो. मात्र यासंबंधी केंद्र आणि राज्य शासनाची कोणतीही कागदपत्रे किंवा दस्तऐवज महानगरपालिकेकडे उपलब्ध नाही. कॅन्टोन्मेंट बोर्डाकडेही याची माहिती उपलब्ध नाही. या भूभागामुळे महानगरपालिकेच्या हद्दीत बेकायदेशीरपणे समावेश होत असल्याने येथील रामवाडी, कोठला आणि कॅम्प कौलारू येथील झोपडपट्ट्या राज्य शासनाच्या योजनेखाली घोषित होऊ शकत नाही. याशिवाय बुरडगाव ग्रामपंचायतीचा भाग पूर्वी समाविष्ट झाला होता, पण नंतर वगळण्यात आला, तरी कॅन्टोन्मेंटचा भाग कायदेशीररित्या वगळला गेला नाही.
मसे पाटील म्हणाले, हा भूभाग आजही केंद्र सरकारच्या संरक्षण विभागाच्या अखत्यारीत आहे आणि पुणे येथील डिफेन्स इस्टेट ऑफिसकडे नियंत्रित होतो. हा भूभाग वगळून प्रभाग रचना नव्याने तयार करावी. प्रतिष्ठानने महानगरपालिकेकडे पत्र सादर करून ही मागणी केली असून संबंधित कागदपत्राच्या प्रती जोडल्या आहेत. महानगरपालिका प्रशासनाने अद्याप यावर प्रतिक्रिया दिलेली नाही. निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शनानुसार प्ररूप रचना प्रसिद्ध झाल्याने पंधरा सप्टेंबरपर्यंत हरकती मिळाल्यानंतर अंतिम निर्णय घेतला जाईल. या वादग्रस्त मुद्द्यामुळे निवडणूक प्रक्रियेवर परिणाम होण्याची शक्यता नाकारता येत नाही.